नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन N R T news मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मनोज जरांगे पाटील आपल्या तीन कोटी मराठ्यांना घेऊन मुंबईमध्ये कूच करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या मनोज जरांगे पाटील यांचा ताफा आणि त्यांच्यासोबत असलेले मराठे हे सध्या रांजणगावमध्ये दाखल झालेले आहेत. प्रचंड गर्दी आहे, प्रचंड उत्साह आहे. मात्र या दौऱ्यामध्ये किंवा या पदयात्रेमध्ये एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा असलेला अश्वारूढ पुतळा. खरं मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीमधून निघालेले होते. अंतरवाली सराटीपासून खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या अश्वारूढ पुतळ्याला खरं तर अभिवादन करून मनोज जरांगे पाटलांनी सुरुवात केलेली होती. मात्र हा जो इतिहास घडतोय तो फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं त्यांच्या उपस्थितीमध्ये घडला पाहिजे, याच हेतून खरं तर या ठिकाणी जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवण्यात आलेला आहे. दादा, स्वागत आहे तुमचं. खरं तर हा पुतळा ठेवण्यात आलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, काय वैशिष्ट्य आहेत, का ठेवण्यात आलेला आहे?
सर सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. हा पुतळा ठेवायचं वैशिष्ट्य फक्त या त्रिमूर्ती सरकारला कुठेतरी जाग आली पाहिजे का एवढा मोठा जनसमुदाय एवढा अश्वारूढ पुतळा घेऊन या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे, तर या त्रिमूर्ती सरकारला कुठे जाग यायला अजून जाग आलेली नाहीये. ही संकल्पना मनोज पाटील जरांगे पाटलाची संकल्पना होती का अश्वारूढ पुतळा आपल्याला या रॅलीमध्ये सहभागी करायचा आहे. आमचे मित्र राजेंद्र पवार यांच्या प्रेरणेने हा अश्वारूढ पुतळा हा आपण रॅलीमध्ये सहभागी केलेला आहे. संभाजीनगरमधील येरळ हे जे प्रसिद्ध जग लेणी प्रसिद्ध असं गाव आहे, तिकडून आम्ही हा पुतळा अंतरवाली सराटीला अठरा तारखेला मुक्कामी नेला. त्याच्यानंतर वीस तारखेला रॅलीमध्ये सहभाग घेतलेला आहे. तरी माझं सर्व मराठा बांधवाला विनंती आहे, आपण दोन दिवसात आपण कशा पद्धतीनं का होईना मुंबईला येता येईन ही आपण काळजी घ्या आणि आपण लवकर मुंबईला दाखल व्हा. सव्वीस तारखेला सर्व मराठा बांधव आपल्या जास्त संख्येने तिला हजर झाला पाहिजे, हीच माझी एक विनंती सर्व मराठा बांधवांना.
पण साधारण आपण जर बघितलं तर हा इतिहास घडतोय, म्हणजे इतिहासामध्ये असं कधीही घडलेलं नाहीये जे मनोज जरांगे पाटील सध्या आपल्याला करताना पाहायला मिळतात. मात्र साक्षीला आहेत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा. मात्र आरक्षण मिळवण्यासाठी तुम्ही जे आहे ते मुंबईला निघालेले आहेत, मात्र मुंबईवरून जेव्हा तुम्ही वापस येणार आहेत तेव्हा हा पुतळा कुठे असणार आहे?
हा पुतळा मग त्या पाटलाचा जो निर्णय होईल त्याच्यानंतर हा आपण एक खुलताबाद तालुक्यामधील मूर्तिकार आहे नरेंद्र साळुंखे यांना हा पुतळा आपल्याला न शुल्क दिलेला आहे, भाडे तत्वावर, भाडं न घेता. आतापर्यंत हा या पुतळ्याने बारा सभा केलेल्या आहे. पाटलाच्या जेवढ्या सभा झाल्या त्यापैकी बारा सभेला हा पुतळा अश्वारूढ पुतळा स्टेजवर होता आणि हा सभा संपल्याच्या नंतर हा पुन्हा ट्रॅक्टरनाच संभाजीनगर येथील खुलताबाद ते तिथं जाणार आहे.
तर आपण एक थोडक्यात झलक बघूया. अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो की अ, मनोज जरांगे पाटील जो इतिहास घडवत आहे त्याच्या साक्षीला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवण्यात आलेला आहे. दादा, काय सांगशाल, तुम्ही देखील या इतिहासाचे साक्षीदार होत आहे आणि सोबतच छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे.
हा पुतळा जो आहे हा राजेंद्र पवार यांच्या संकल्पनेतून झालेला आहे आणि एवढा मोठा हे असताना आकर्षणाचं केंद्र ठरतं हे सगळ्यांसाठी. हा पुतळा पूर्णपणे बारा फुटी आहे आणि याच्यामध्ये दिनचर्या अशी चालते की याच्यावरती फक्त तीन जण लोक आहेत. एक चालक आहे, एक अनाउन्सर आहे आणि एक मी सेवक आहे. यामध्ये आपण सकाळी याचा आहार बदलतो पुतळ्याचा नित्यनियमानं. परत दिवसभर जे काही आपल्याला धार्मिक विधी करायला पाहिजे, म्हणजे शुचिर्भूत राहायला पाहिजे, त्या पद्धतीनं योग्य आपण ती काळजी घेतो. पूर्णपणे स्वच्छ वगैरे राहून त्या पद्धतीनं आपण याची पूजा अर्चा करत राहतो आणि सर्व लोक जे आहेत तर या पुतळ्याच्या मागे चालतात आणि त्याची मानमर्यादा ठेवतात.
नक्कीच रोज या अ, पुतळ्याचा जो आहे तो हार अ, बदलवला जातो आणि मनोज जरांगे जे पाटील जे आहे ते अ, याच पुतळ्याला अभिवादन करून आमच्या आपल्या पदयात्रेला सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरामन परम पाटील सोबत मी निर्घोष त्रिभुवन, N R T news, Pune.